सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. तर शेतकरी मित्रांनो, आज आहे 16 मे 2025 शुक्रवार. राज्यातील आज सर्वात मोठी पावसाची तारीख ठरणार आहे. आज दुपारनंतर महाराष्ट्रातील वातावरण मोठ्या प्रमाणात बदलून राज्यातील बहुतांश ठिकाणी आज मोठा मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. एकंदरीत 20 ते 25 जिल्ह्यांमध्ये आज भयंकर वादळी वाऱ्यासह पाऊस आपल्याला दुपारनंतर आणि रात्री झालेला बघायला मिळेल. तर मित्रांनो, आज मोठी पावसाची तारीख आहे. व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे व्हिडिओला संपूर्ण पहा आणि त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर एक छोटीशी विनंती करतो, चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि बाजूला दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आज दुपारपर्यंत राज्यातील वातावरण साधारण राहील. फक्त काही भागांमध्येच आपल्याला ढगाळ हवामान पाहायला मिळेल. मात्र दुपारनंतर महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये मोठ्या पावसाला सुरुवात होणार आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता, संपूर्ण खानदेश उत्तर महाराष्ट्राच्या भागात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड तसेच उत्तर महाराष्ट्रातील इतरही भागांमध्ये मोठा विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस आज आपल्याला झालेला बघायला मिळेल. हा पाऊस दुपारनंतर आणि रात्री देखील खानदेशात होऊ शकतो. तसेच मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात देखील मोठ्या पावसाची शक्यता आज वर्तवण्यात आलेली आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या सर्वत्र परिसरामध्ये आपल्याला आज पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. या भागात रात्रीपर्यंत मोठी अतिवृष्टी ठिकठिकाणी झालेली पाहायला मिळेल. आजच्या पावसामध्ये महाराष्ट्रात वादळी वाऱ्याचं प्रमाण देखील काही प्रमाणात जास्त असू शकतं. एकंदरीतच पुढील 48 तास हे महाराष्ट्रातील बऱ्याचशा जिल्ह्यांसाठी मोठ्या पावसाचे असणार आहेत. त्यामुळे शेतकरी मित्रांनी काळजी घ्यावी, पूर्वनियोजन करून ठेवावे, कारण मान्सूनपूर्वी होणाऱ्या पावसामध्ये विजा पडण्याचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे शक्यतोवर काळजी घ्यावी. तसेच मित्रांनो, मध्य महाराष्ट्रात पाहिले असता मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहमदनगरच्या भागात देखील आपल्याला आज दुपारी 3 नंतर वातावरण बदललेले, बिघडलेले पाहायला मिळेल. या भागात देखील मोठा विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह जोरदार पाऊस झालेला बघायला मिळेल. कोकणपट्ट्यात मात्र मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि कोकणातील इतरही भागांमध्ये आपल्याला ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस या भागांमध्ये झालेला बघायला मिळेल. मित्रांनो, विदर्भात पाहिले असता विदर्भात दुपारपर्यंत ढगाळ वातावरण फक्त काही भागातच पाहायला मिळेल. मात्र दुपारनंतर विदर्भातील देखील वातावरण बदलणार आहे, बिघडणार आहे. अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा एकंदरीत सर्वच विदर्भामध्ये आपल्याला रात्रीपर्यंत हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज झालेला बघायला मिळेल. राज्यात एकंदरीत पुढील 4 ते 5 दिवस हे मोठ्या जोरदार पावसाचे असणार आहेत, त्यामुळे शेतकरी मित्रांनी काळजी घ्यावी. तसेच ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरही आपल्या शेतकरी बांधवांना नक्की शेअर करा आणि आपण कोणत्या भागातून हा व्हिडिओ बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.